आता हिंदू मुसलमान यांचे नाते त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या पॉलिटिक्समुळे किंवा सगळ्या तुमच्या राजकारणाने घातलेली गलिच्छ भर. मला मी मुसलमानांच्या घरामध्ये वाढलो, मला कधीच त्याचं हा मुसलमान आणि हा हिंदू याच्यामध्ये नेमकं वेगळेपण काय आहे मला कधीच कळलं नाही. वेगळे म्हणजे काय आहेत म्हणजे मला मला कायम ती जिज्ञासा होती, सतत मी विचारायचो, पण ते माझ्या आईलाही कधी सांगता आलं नाही. तर मी वडिलांना विचारलं होतं की मी नादारीचा फॉर्म भरू का, ते रडले होते खूप की माझी आता परिस्थिती नाही आहे त्यामुळे माझ्या मुलाला ना नाही नाही नको भरू म्हटलं.
तुमचं ते स्वीकारण्याचं, अडॅप्ट करण्याचं, कस्टमाइज करण्याचं, तुम्हीही त्या पद्धतीने जे टिप कागदासारखे राहिलात त्यालाही प्रचंड श्रेय येतं की तुमचं
पण तेच मी म्हटलं ना, ती माती भुसभुशीत होती, ते काय ते झिरपत गेलं जाणीवपूर्वक. आपण आता हे अभ्यास नव्हता सिनेमा किंवा नाटक याचा, चला आपण आता कुठल्या तरी शाळेत जाऊ आणि आपण हे शिकूया, ते नव्हतं. ते सगळीच आजूबाजूची सगळ्या भोवतालच शाळा होती आणि त्यामुळे प्रत्येक माणसं गुरुजी होते आणि प्रत्येक प्रसंग तुम्हाला शिकवत होता, त्यामुळे ते आपोआप होत जात गेलं.
तुमचं आणि मल्हारचं नातं किंवा तुमचं आणि बाबांचं नातं ह्यामधला बिटवीन the lines आणि दोन्ही पिढ्यांना सांधणारा दुवा म्हणून नाना काका तू ज्या वेळेला उभा राहतोस एक खंबीरपणे, कशा अर्थानं बाप मुलाचं किंवा त्या बाप मुलाचं पिढी
माझ्या वडिलांचं आणि माझ्या नातं होतं त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. म्हणजे आता माझा एकावन्नचा जन्म एक जानेवारी, तर त्यावेळेची म्हणजे नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं, चार वर्ष झालेली, त्याच्यानंतर आम्ही पाहिलेलं हिंदू मुसलमान यांची नाती, ते इतकं सगळं जवळीकीच होतं. आता हिंदू मुसलमान यांचे नाती त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या पॉलिटिक्समुळे किंवा सगळ्या तुमच्या राजकारणाने घातलेली गलिच्छ भर आणि ते नाती नासवली. खरं तर मला काही मला मी मुसलमानांच्या घरामध्ये वाढलो, मला कधीच त्याचं हा मुसलमान आणि हा हिंदू याच्यामध्ये नेमकं वेगळेपण काय आहे मला कधीच कळलं नाही. म्हणजे मी आईला हा प्रश्न सुद्धा विचारला होता की आई म्हणजे मुसलमान आहेत म्हणजे नेमके काय आहे, आपण हिंदू आहोत म्हणजे नेमके काय आहोत. म्हणजे फक्त तुम्ही नळावर मुसलमानांनी तुम्ही पाणी भरत असताना तुमच्या हंड्याच्या वर का हंडा धरला तर खालचा हंडा उतून टाकणारी सुद्धा मंडळी होती. पण वेगळे म्हणजे काय आहेत म्हणजे मला मला कायम ती जिज्ञासा होती, सतत मी विचारायचो, पण ते माझ्या आईलाही कधी सांगता आलं नाही, कारण तिनेही कधी तो भेदभाव पाळला नाही. काही नाही, तसा फरक नसतो, काही नाही, अमुक नाही. आणि मी मुरुड जंजिराला वाढलो पहिली ते सहावी, त्यामुळे आणि सगळे मुसलमान हवरसून खवरसून असं आमच्या म्हणजे कोकणी मुसलमान, आणि कधीच वाटलं नाही रे नजीरा किंवा नानवरी किंवा मियामद आमचे जे होते त्यांचे मिस्टर किंवा मुलं त्यांची सैफुला आहे, लियाकत होता, दिलशाद होती, छगन बाबला, तर मला ती माझीच भावंड वाटायची. मला कधी असं जे पूर्वीच तेच आताचं जे वातावरण गढूळ झालंय त्याला खूपशा अंशी आमचे राजकारणी मंडळी, जातीचं राजकारण तू आता बघतोयस काय पद्धतीनं चाललेलं आहे, म्हणजे गलिच्छपणाचा कळस आहे, कळस आहे.
खरंय,
प्रत्येक जण आपलं हे टिकवण्यासाठी राजकारणी किती गलिच्छ पद्धतीनं तुमच्या इमोशन्स वापरतायत आणि आम्ही मूर्ख आहोत, आम्हाला कळतच नाही. तर त्यामुळे ते नव्हतं आमच्या वेळी. आमच्या वेळी जात आणि धर्म यांना कुठेच हे नव्हतं. म्हणजे आमची परिस्थिती वाईट असल्यामुळे नादारी म्हणून एक पूर्वी प्रकार होता, फॉर्म भरावा लागायचा. म्हणजे आता तुम्ही आता आम्ही माझी जात तुला माहिती नाही आणि मी कधी सांगणारही नाही, मी कलावंत एवढीच जात माझी. तर मी वडिलांना विचारलं होतं की मी नादारीचा फॉर्म भरू का? ते रडले होते खूप की माझी आता परिस्थिती नाही आहे, त्यामुळे माझ्या मुलाला ना नाही नाही नको भरू म्हटले. त्यांना खूप वाईट वाटलं. मी तेराव्या वर्षी नोकरीला लागलो, पस्तीस रुपये मला महिन्याला मिळत होते. पण त्यामुळेच सगळंच बदललं ना रे, आजूबाजूचं सगळंच बदललं. आता मी जो सीन करेन तो सिद्धार्थ तसा नाही करू शकणार, त्याचं कारण त्याच्या अनुभवातून तो तो करणार, मी माझ्या अनुभवातून करणार.
त्या मुशीतून घडलेलं आहे. खरंय.
त्यामुळे तुमची प्रत्येक गोष्ट वेगळीच असणार ना. फक्त ते दिग्दर्शकाला कुठल्या पद्धतीनं पाहिजे तो दिग्दर्शक तुम्हाला सांगेल आणि ते तुम्हाला करता यायला पाहिजे.